नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये अगदी लाल चुटूक आणि खूप सारी शाईन असलेला गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर 90% लोक गाजराचा हलवा करताना काही चुका करतात. आजवर कोणी न सांगितलेल्या मी टिप्स तुमच्याबरोबर शेअर केल्या आहे, जेणेकरून तुमचा गाजराचा हलवासुद्धा अगदी परफेक्ट तयार होईल. त्याचबरोबर ही रेसिपी माझ्या आईची आहे. ती ज्या पद्धतीने वर्षानुवर्ष गाजराचा हलवा करत आली आहे तीच पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. 100% गॅरंटी घेऊन सांगते, तुम्हाला खूप आवडेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो बाजारातून गाजर आणले आहे. घेताना थोडेसे जाड आणि लाल रंगाचे गाजर घ्यायचे. गाजर स्वच्छ धुवून झाले की वरची याची साल आपल्याला काढून टाकायची आहे. तर सर्व गाजरांची साल इथे काढली गेली आहे. पुढचं टोक थोडंसं आपण कट करून घेणार आहोत. आता पुढची टीप म्हणजे गाजराचा हलवा करताना मीडियम होलची जी किसणी असते त्यावर आपल्याला गाजर किसायचे आहे. त्यानंतर गाजर किसत असताना ते चारी बाजूंनी किसायचे आणि मधला जो पांढरा पोर्शन आहे, असा एक दांडा आहे, तो आपल्याला गाजराचा काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे गाजर किसून घेतल्यामुळे गाजराचा हलव्याचा रंग लाल टिकून राहतो किंवा लाल रंगाचा गाजराचा हलवा तयार होतो. आणि पांढरा पोर्शन काढून टाकल्यामुळे हा गाजराचा हलवा पचायला सुद्धा हलका होतो. तर अशा प्रकारे सर्व गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहे. गाजर किसायला थोडा वेळ लागतो, पण एकदा तुम्ही ट्राय करून बघा ही पद्धत, खूप मस्त तयार होतो गाजराचा हलवा. तर या ठिकाणी मी सर्व गाजर किसून घेतलेले आहे. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी या ठिकाणी एक पॅन घेतला आहे. या पॅनमध्ये आपल्याला 2 छोटे चमचे एक साजूक तूप घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स फ्राय करायचे आहे. तर मी पाव कप इथे काजूचे काप, 2 मोठे चमचे बदामाचे काप आणि काही बेदाणे घेतले आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीचे टाकू शकता, पण काजू अवश्य टाका, असे मोठे तुकडे करून टाकायचे आहे. हलक्याशा सोनेरी रंगावर हे आपल्याला फ्राय करायचे आहे. आता एका जाडबुडाच्या कढईमध्ये आपल्याला किसून घेतलेला सर्व गाजर टाकायचा. तर तुपामध्ये न परतवता आपल्याला हा सर्व गाजर दुधामध्ये आधी शिजवायचा आहे. तर 1 किलो गाजरासाठी मी इथे अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूधसुद्धा टाकताना आपल्याला एकदम टाकायचं नाही आहे. एकदम दूध टाकलं की हे दूध फाटतं आणि यामध्ये पांढरे असे रबरी गोळे तयार होतात, जे गाजराचा हलवा त्यामुळे चांगला लागत नाही. आधी 1 कप दूध मी टाकलेलं आहे. हे दूध आपल्याला पूर्णपणे या गाजरामध्ये आटवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. दुधामध्ये गाजराचा हलवा शिजवून घेतल्यामुळे याला चवही छान येते आणि गाजराचा नैसर्गिक रंग टिकून राहतो. त्यामुळे तुपामध्ये न परतवता एकदा तुम्ही असं दुधामध्ये शिजवून बघा आधी आणि मग गाजराचा हलवा तुम्ही बघाल खूप लाल मस्त तयार होतो. तर 1 कप दूध होतं आधी टाकलेलं, ते पूर्णपणे आटलेलं आहे.
आता राहिलेलं सर्व दूध मी यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे 1 कप पुन्हा मी दूध टाकलं आहे. एकूण मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे दूधसुद्धा आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. यामध्येच गाजराचा हलवा शिजवायचा आहे. मध्ये मध्ये असं चाळत राहायचं म्हणजे तो खाली लागत नाही. दूध पूर्णपणे आटलं की आता पुढची स्टेप म्हणजे आपल्याला यामध्ये पाव किलो खवा टाकून घ्यायचा आहे. तर तो असा हाताने मोडून टाकायचा. खवा शिळा असेल किंवा कडक झाला असेल फ्रीजमधून काढल्यावर तर तो किसणीने किसून टाकला तरीही चालेल, पण इथे हा माझा खवा खूप फ्रेश होता. खवा टाकल्यावर सुद्धा हे मिश्रण थोडं पातळ होतं. पुन्हा आपल्याला कोरडा होईपर्यंत हा गाजराचा हलवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हा कोरडा तयार होतो थोडासा. आणि मग यामध्ये आपल्याला 1.25 कप साखर टाकायची आहे. साखर टाकल्यावर पुन्हा हे मिश्रण थोडं पातळ होणार आहे, त्यामुळे पूर्ण आता आपल्याला याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे साखरेमध्ये आणि कोरडा होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. पूर्ण गाजराचा हलवा करताना मी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली होती. हे बघा, गाजराचा हलवा छान आपला कोरडा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आपल्याला 2 मोठे चमचे इतकं साजूक तूप टाकायचं आहे. यामुळे गाजराचा हलव्याला शाईन खूप छान येते आणि अतिशय चविष्ट गाजराचा हलवा लागतो. त्यानंतर 1 चमचा मी यामध्ये वेलदोड्याची पूड आणि फ्राय केलेले सर्व ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकून घेतले आहे. अशा प्रकारे याला छान मिक्स करायचं. गरमागरम तुम्ही सर्व करू शकतात किंवा थंड आवडत असेल तर थंडसुद्धा गाजराचा हलवा तुम्ही सर्व करू शकतात. तुम्हीसुद्धा या टिप्स वापरून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.